नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेचे कार्यक्षम अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांच्या बदलीच्या निषेधार्थ पुणेकरांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला असून विकास ढाकणे यांची बदली तात्काळ रद्द करावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
बदली रद्द झालीच पाहिजे, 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 बदली रद्द झालीच पाहिजे. अरे या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? कर्तव्य दक्ष अधिकाऱ्याची बदली करणाऱ्या प्रशासनाचा, कर्तव्य दक्ष अधिकारीच्या प्रशासनाचा अरे रद्द करा, रद्द करा, बदली रद्द करा, बदली रद्द झालीच पाहिजे, बदली रद्द झालीच पाहिजे, बदली रद्द झालीच पाहिजे, बदली रद्द झालीच पाहिजे. या प्रशासनाचा, या प्रशासनाचा.
ठिकाणी आपण पुणेकर म्हणून जमलेलो आहेत. या पुणे महानगरपालिकेचे कार्यक्षम अतिरिक्त आयुक्त विकास सर ढाकणे साहेब यांची काल तडकाफडकी बदली केलेली आहे. या बदलीचं कारण आम्हाला लवकरात लवकर प्रशासनाने सांगावे, नाहीतर आम्ही येत्या काही दिवसात महानगरपालिकेला घेराव घालू ह्या आंदोलनाचा इशारा करतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.